आलेगावातील तिलाटी गेट येथून एकवीस हजार रुपये किमतीची दुचाकी अज्ञात चोरट्याने नेली चोरून. वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी पंडित काशीनाथ मोरे, वय वर्षे अठ्ठेचाळीस, राहणार कल्हिप्परगे, पोस्ट करजगी, तालुका अक्कलकोट यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते सायंकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान तिलाटी गेट, आलेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे लावलेली फिर्यादीच्या मालकीची एकवीस हजार रुपये किमतीची होंडा सीबी शाईन मोटरसायकल, त्याचा क्रमांक एम एस तेरा सी वाय शून्य तीन अठ्याहत्तर ही दुचाकी कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. त्याचा सर्वत्र शोध घेतला असता दुचाकी मिळून आली नाही, म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार माळी हे करीत असल्याची माहिती बुधवारी वळसंग पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.